जेम्स लेन याच्या या उपद्व्यापामुळे दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराज यांचे खरेच गुरु होते का या चर्चेला मात्र त्यावेळी तोंड फुटलं. त्यावर मग संशोधन सुरू झालं आणि त्यावेळी महाराष्ट्र सरकारने एक समिती नेमली. त्यावेळचे जे शिक्षण मंत्री होते वसंत पुरके यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमली होती. आणि मग जयसिंगराव पवार यांच्या संशोधनामुळं महाराष्ट्राला आणि देशाला पहिल्यांदा कळलं की दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे कधीच गुरु नव्हते. एवढेच नव्हे तर शिवाजी महाराजांचं वय बारा वर्षे होतं तेव्हा दादोजी कोंडदेव यांचा शहाजी महाराजांच्या कुटुंबाशी पहिल्यांदा संबंध आला. लक्षात घ्या, म्हणजे शिवाजी महाराजांचं लहानपणापासून ते बाराव्या वर्षापर्यंत दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांच्या सान्निध्यात तर आले नव्हतेच, परंतु शहाजी महाराजांच्या कुटुंबाशी त्यांचा कुठलाही दुरान्वये सुद्धा कधीच संबंध आलेला नव्हता. अशा पद्धतीचं संशोधन किंवा अशा पद्धतीचे पुरावे मिळत नाहीत. म्हणजे बारा शिवाजी महाराजांचं बारावे वय बारा वर्ष झालं तेव्हाच दादोजी कोंडदेव शहाजी महाराजांच्या शहाजी महाराजांशी संबंधित सेवेत आल्याचा पुरावा मिळतोय किंवा त्याच्यानंतरचे पुरावे आहेत, पण त्याच्या अगोदरचे पुरावे नाहीत. तेव्हा दादोजी कोंडदेव यांचा शहाजी महाराजांच्या कुटुंबाशी पहिल्यांदा संबंध आला याची मी तुम्हाला माहिती दिली. दादोजी कोंडदेव यांचा त्यापूर्वी शहाजी महाराजांच्या कुटुंबासोबत कधीच संबंध आलेला नव्हता.